सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून मस्साजोगचे ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी टाकीवर चढून आंदोलन करायला सुरुवात केली. जोपर्यंत वाल्मिक कराडवर मोक्का अंतर्गत कारवाई होत नाही, फरार आरोपी कृष्णा आंधळेला अटक होत नाही, तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही, अशी भूमिका धनंजय देशमुख यांनी घेतली. शिवाय पोलिसांकडून सहकार्य केलं जात नसल्याचा आरोपही देशमुख यांनी केला. दरम्यान टाकीवर चढून आंदोलन करण्यापूर्वी धनंजय देशमुख अचानक गायब झाले होते, त्यामुळे गावात खळबळ उडाली होती. या सगळ्या प्रकरणावर आता मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी प्रतिक्रिया दिली. टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज पाहून शॉकच बसला. एका आदर्श माणसाचा खून होतो आणि त्याच्या भावावर न्यायासाठी आत्महत्या करण्याची वेळ येते, ही किती भयानक आहे. आत्महत्या करणार म्हटल्यावर महाराष्ट्रात खळबळ माजली, अशी प्रतिक्रिया जरांगे यांनी दिली. धनंजय देशमुख गायब झाल्याच्या चर्चेवर जरांगे पुढे म्हणाले की, आडग्यात आल्यावर मला धनंजय गायब झाला असा फोन आला. फोननंतर माझ्या शरीराचं पाणीच पाणी झालं. हे चांगलं नाही. हे सरकार जाणून बुजून करायला लागले. मुख्यमंत्री साहेब, एक गोष्ट लक्षात ठेवा, नुकतंच भाषण आणि सत्तेत मज्जा नाही. मराठा समाजाची हालापेष्टा बघणं हे देखील महत्त्वाचं आहे. तुम्हाला मी शेवटचं सांगतोय, देशमुख परिवारातल्या एकही माणसाला काही झालं कुणालाही सोडणार नाही. आरोपी खंडणीतला असो की धनंजय मुंडेंच्या टोळीतला असो, मी त्यांचं जीणं मुश्किल करेल, अशा शब्दांत जरांगे यांनी सरकारसह dhananjay munde यांना इशारा दिला आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांकडे गेलो होतो, त्यांनी कारवाईचं आश्वासन दिलं. देशमुखांच्या कुटुंबियांनी मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवला. अख्खा मराठा समाज मुख्यमंत्र्यांच्या एका शब्दावर शांत आहे. शेवटी संयम संयम असतो. तुम्ही संयमाचा अंत पाहू नका. इथं हजारोने पुरावे आहेत. तुम्ही म्हणत असाल मी आरोपीला वाचवेन तर तो संपला. मराठ्याला हलक्यात घेऊ नका. धनंजय मुंडेंच्या टोळीचं जीणं मुश्किल करेल. मला धनंजय देशमुख हा माणूस महत्त्वाचा आहे. मुख्यमंत्री कसे आरोपींना सोडतात तेच मला बघायचंय. हे खूप मोठं षडयंत्र आहे. मराठ्यांना आता जागं व्हावं लागणार आहे. आमचा जीव चाललाय, संतुलन सुटायला लागले. हजारो लोक राज्यातले सांगतात, खंडणी मागण्याबद्दल सांगतात, तो महत्त्वाचा आहे, पण सरकार महत्त्वाचं नाही. त्याच्यामुळे तुम्ही गादीवर बसलात का, असा सवालही जरांगे यांनी विचारला आहे.